ही आपली भाकरी, पिठलं, हा ठेचा आधीचाच केलेला होता, हा पांढरा कांदा मस्त. या जेवायला. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. काय होतं, सणवार वगैरे झाले की जरा दुसऱ्या दिवशी थोडंसं कंटाळाच येतो, इतकं सगळं गोडधोड झालेलं असतं, जेवण थोडंसं हलकं फुलकंच करावं असं वाटतं. तर आज ज्वारीच्या भाकरी करून घेतल्या मी, पण भाजी काय करायची हेच काही कळत नाही. तर म्हटलं चला आज ना पिठलं करणार आहे मी. बघा ज्वारीच्या भाकरी केल्या, पिठलं करणार आहे, दाखवते तुम्हाला. हो, भाकरी करून झाल्या ज्वारीच्या भाकरी, आता पिठलं करायला घेते. कधी कधी जरा बरं वाटतं पिठलं भाकरी. पिठल्याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. गाठीचं पिठलं, असं पाण्यात कालवून पिठलं, थोडंसंच करायचं. बघा बेसन पीठ घेते मी आणि सैलसर करणार आहे मी, सुकं एकदम बेसन, असे खूप प्रकारे करतात. हे बघा काय काय घेतले मी, दोन मिरच्या चिरून घेतल्यात, मोठे मोठे तुकडे घेतलेत, कारण जेवताना जर तिखट लागेल म्हणून आपण जेवताना काढून पण घेऊ शकतो ते मिरचीचे तुकडे. टोमॅटो थोडासा कच्चा एक, कढीपत्ता, कांदा घेतला एक मध्यम आकाराचा, लसूण बघा चेचलेला घेतलाय, लसूण पेस्ट नाही करायची, असा चेचून टाकायचा. कोथिंबीर घेतली आणि जिरं मोहरी घालणार आहे आपण. चला आधी हे त्यात पाणी कालवून घेते मी ह्या बेसन पिठामध्ये. गाठीचं पिठलं पण माझ्या चॅनेलवर आहे, तुम्हाला बघायचं असलं तर. पिठल्याचे दोन तीन प्रकार आहेत, बघू शकता तुम्ही माझ्या चॅनेलवर. असं पाणी कालवून घेतलं, आता करायला घेऊ पिठलं. लोखंडी कढई ठेवली, लोखंडी कढईमध्ये छान लागतं पिठलं. जिरं मोहरी घालते, नेहमीसारखी मोहरी आधी घालायची, जरा मोहरी तडतडते आणि मग जिरं घालायचं. जिरं मोहरी भरपूर घालायची. लसूण घालू आपण. कढीपत्ता कांदा घालते. टोमॅटो आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालतो. जरा कांदा चांगला परतू द्यायचा. पाव चमचा हिंग घालते बघा, हळद घालते.
मीठ घालते आणि मग ते आपण बेसन पीठ कालवून घेतलं आहे ते ते घालायचं. सरसरीतच करणार आहे मी भाकरीशी खायला. अजून थोडंसं पाणी घालते. मस्त असं शिजू द्यायचं. हे असं आपलं मस्त पिठलं झालं. अगदी पिठलं भाकरी म्हटलं तर तोंडाला पाणी सुटतं. कधी कधी बघा हे भाकरी आणि पिठलं हे सुद्धा अगदी पंचपक्वान्नापेक्षा गोड लागतं. हो, कधीतरी करावं असं. कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक नक्कीच करा, सबस्क्राईब करा.